अवघ्या चोवीस तासाच्या आत गोहत्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केले जेल बंद रोहा पोलिसांची दबंग कामगिरी गोवंडी येथून फिल्मी स्टाईल मध्ये अटक करून आरोपी जेल बंद रोहा पोलिसांकडून पुढील फरार आरोपीचा तपास सुरू रोहा पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी रात्रीला ही घटना घडलेली आहे यशवंत आणि सानेगाव परिसरामध्ये त्यामध्ये त्या घटनेची त्या त्या माहिती मिळताच जे आहे आम्ही तात्काळ कारवाई करत जे आहे त्यामध्ये गुन्हा नोंद केलेला आहे गुन्हा नोंद करून आम्हाला काही तांत्रिक मदती न आणि तसंच गोपनीय माहिती काढून आणि खबऱ्या मार्क मार्फत जे आहे तो एक अनिश पटेल नावाचा आरोपी जो आहे महापोली गोवंडी या भागातून आम्ही त्याला ताब्यात घेतलेलं आहे तसेच त्या गुन्ह्यातील जी आहे गाडी जी फोर व्हीलर वापरली होती गुन्हा करण्यासाठी स्कॉर्पिओ आहे ब्लॅक कलरची तीही आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि इतर आरोपी जे आहे ते ताब्यात घेण्याचा आम्ही प्रयत्न करत हो। आहोत याबाबतीत तपास चालू आहे कारण मागच्या आठवड्यामध्ये जे आहेत त्याच भागामध्ये जे आहे दोन इन्सिडंट झाले आहेत दोन्ही इन्सिडंटमध्ये पहिला जो इन्सिडंट आठवड्याभरापूर्वी झाला होता त्यामध्ये आपण आरोपी जो आहे अटक केलेला आहे त्यानंतर हा जो इन्सिडंट दिवशी झाला आहे त्यामध्ये आरोपी जो आहे आपण चोवीस तासाच्या आत पोलिसांनी अटक केलेला आहे परंतु अद्याप पर दोन्ही गुन्ह्याचा तपास चालू आहे तपासामध्ये अद्यापपर्यंत कुठे कुठल्या स्थानिक माणसाचा किंवा इतर जो आहे स सहभाग असावा अद्याप तरी आमच्या पोलीस तपास तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही किंवा निदर्शनास आलेलं नाही जो अगोदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपी पकडला होता त्याच्यावरती जो आहे एकही गुन्हा नाही परंतु जो आता काल आम्ही जो अनिस पटेल म्हणून आणलेला आहे याच्यावरती या जो आहे नागोटणा पोलीस स्टेशनचा याच प्रकारचा गुरे चोरीचा जो आहे गुन्हा नोंद आहे ही असे सध्या तरी प्राथमिक माहिती मिळते आणि त्याबाबत अधिक इतर भागामध्ये म्हणजे मुंबई असेल कल्याण असेल किंवा पालघर असेल नाशिक च्या भागामध्ये ही अशा गँग जे आहेत त्या ऍक्टिव्ह आहेत अशा भागामध्ये कुठे आणखी गुन्हे नोंद आहेत का याचा जो आहे तपास आमचा चालू आहे सर्व रोहा तालुका व रोहा परिसरामध्ये जेवढी गावं आहेत जी शेतकरी किंवा जे गुरे पाळतात या लोकांना पोलिसांकडून एवढंच आव्हान राहील की आपली जनावरे जी आहेत ती त्याच्यासाठी गोटा बनवावा किंवा त्यांना सुरक्षित ठिकाणी जे आहे ठेवावे जेणेकरून या याच्यामध्ये चोरीचंच प्रमाण सोडा परंतु जे अपघाताचं प्रमाण आहे त्या अपघाताचंही प्रमाण याच्या ही जी, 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 जी जनावरे आहेत त्याच्यामुळं होण्याचं प्रमाण जे आहे वाढलेला आहे रात्रीच्या वेळी जी आहे ही रोडवरती येऊन थांबतात आणि था मग जे जाणारे वाहन आहेत समजा टू व्हीलर आहे फोर व्हीलर आहे यांना ते न दिसल्यामुळे किंवा ते रोडवर बसल्यामुळे जे अर्थ निर्माण झाल्यामुळे अपघात जे आहे होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे तरी सर्व त्या संबंधित गावामधील जे पोलीस पाटील असतील किंवा इतर जे सामाजिक संस्था असतील किंवा जे ग्रामपंचायत सदस्य आहेत यांनी सुद्धा यावरती जे आहे लक्ष ठेवून ज्या संबंधित गुरे मालक का आहे त्यांना त्याबाबत समज देणं फार अत्यंत गरजेचं आहे आपल्या रोहा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक दुःखद घटना घडली होती यशवंत मध्ये का गोधन जातीचे सात गाई यांच्या हत्या झाली होती कापण्यात आले होते आणि ही माहिती काल वाऱ्यासाठी आणि गुन्हा दाखल आणि काही जनतेने येऊन इथे मागणीही केली होती त्याचं निवेदनही दिलं होतं आणि पोलीस खातर देवीदासजी मुकडे साहेब आणि त्यांची टीम यांनी चोवीस तासात त्या गुन्हाचा छडा लावला आणि आज एक आरोपी अरेस्ट करून त्यांनी रोह्यामध्ये आणलेला आहे त्याचबरोबर त्या हत्येमध्ये वापरण्यात आलेली गाडी ती सुद्धा जप्त करून ती रोह्यामध्ये आणलेली आहे अधिकचे त्यांचे सहकारी जे पळालेले आहेत त्यांचा शोध चालू असून त्यांनाही ताब्यात घेण्यात येणार आहे त्याचबरोबर यातला महत्वाचा विषय म्हणजे असा जे हत्या केल्यानंतर गुन्हेगार पळून गेले होते आणि पळलेल्या गुन्हा शोध घेत तो गुन्हेगार पकडणं हे इचकट ठिस काम होतं ते चोवीस तासाच्या त्यांनी पार पडला आणि आज गुन्हा दाखल होऊन एक आरोपी पकडलाय त्यामुळे आम्ही सर्व गोरक्षक हिंदू आज त्या साहेबांचं अभिनंदन त्यांच्या टीमचं अभिनंदन करण्याकरता इथे एकत्र आलो धन्यवाद महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वाडेकर रोहा रायगड ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका